कोणता आहे?
हा, Mera Bharat Samachar का?
कोणता आहे? हा,
काय झालं?
का
विचार ना मॅडम.
काय साहेबांना भेट
का साहेबांना काय भेटायचं त्यांनी? मी माझं काम करते
कशाबद्दल काय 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 कोणत्या संदर्भात?
आहे. असंच बातमी आहे माझी गाड्या उचलण्यासंदर्भात.
हा, आमचे इन्चार्ज आहेत, त्यांना भेटून घ्या दोन शब्द. सर म्हणा मी असं असं आम्ही शूटिंग करतोय.
काय त्यांना बाईट द्यायचं, आम्ही आपलं काम करतो.
का पण त्यांना शूटिंग घ्यायचं आपलं काम करण्यासाठी? तुम्ही तुमचं काम करते, माझं काम करतेय.
हा, नाही पण इन्चार्जला भेटलं का चांगलं होणार नाही का? दोन शब्द भेटले तुमची ओळख होऊन जाईल.
पण पण आम्ही हो ठीक आहे, मी यांचं बाईट घेऊन करते.
कोणत्या वृत्तवाहिनीवरनं तुम्ही आले, बरोबर आहे की नाही?
ठीक आहे, त्यांची बाईट घेते, नंतर मग करते.
दोन शब्द तुम्हाला चांगलं होईल ना, भेटलं असतं चांगलं होईल तुमच्यासाठी पण.
नाही तुम्हाला परमिशन घ्या ना तिकडं.
हा, कायदेशीर
कसला परमिशन?
परमिशनची काय गोष्टी आहे?
कोणाला परमिशन?
कुठली परमिशन? परमिशनची काय गोष्ट आहे? आणि परमिशन का लागणार मला सांगा. पत्रकारांना त्यांचं काम करण्यासाठी परमिशन लागते, हे कुठे लिहिलंय?
बरोबर आहे, परंतु तुम्ही कार्यालयामध्ये कार्यालयात आलेत का नाही?
तुमच्याकडे असं आहे का? अहवाल वगैरे आहे का?
इथे वाघे ऑफिसला कार्यालयात आलेत का नाही तुम्ही?
हे का कार्यालयात मी नाही आहे, मी रस्त्यावर आहे, मी फुटपाथ, मी पब्लिक प्लेसवर आहे.
कार्यालयाचाच आवार आहे ना मॅडम, कार्यालयाचा आवार आहे का नाही?
पण मी पब्लिक प्लेसवर आहे सर, पब्लिक प्लेसवर आहे मी, मी पब्लिक प्लेसवर आहे आता.
तुम्ही दोन मिनिटं बोलायला काय होणार आहे?
पण जर मी पब्लिक प्लेसवर आहे, मी माझं जर काम करते तर तुम्ही कोण होता मला थांबवणारे? तुम्ही तुमचं काम करता, मी माझं काम करते.
बरोबर आहे,
मग बरोबर आहे ना, माझं मला काम करू द्या.
तुम्ही तुमचं काम करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे.
ठीक आहे, मी बाईट घेते, नंतर मग तुम्ही बोला तुमचं काय म्हणणं आहे ते.
हा, माझं म्हणणं एवढंच आहे, इंचार्जला भेटून घ्या.
अरे पण कसली परमिशन?
काम.
मला हे नाही प्रश्न, कसली परमिशन? आपला हायवेची परमिशन पाहिजे का?
अहो तसं नव्हे हो दादा, तुम्ही ऑफिसला आलेत ना, तिथे वाघे ऑफिसला
आ- आ- आपण हायवेला
हे
आलेत ना
आलं, पब्लिकला समजते,
ऑफिस आहे का? हे हायवे आहे ना, रस्ते गाड्या
बघा
आम्ही ते होतं.
जातात. हे गाड्या म्हणजे हे सगळे लोक ऑफिसला आले असं म्हणलं तुम्हाला?
मॅडम, हा ऑफिसचा आव- हा मॅडम ऑफिसचा आवार आहे.
हे सगळ्या गाड्या येतात. आभार आहे, पण ऑफिस आहे का हे?
हा, असं म्हणतोय मी इथे
उद्या तुम्ही मला म्हणाल की तुमच्या घराचा हे रो रस्ता आहे.
पण
हे लागूनच आमचं ऑफिस आहे. हे बघा, या भिंतीला लागूनच ऑफिस आहे.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, मी ठाण्याचीच रहिवासी आहे. कुठे आहे ऑफिस हेही मला माहिती आहे.
हो,
मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करा.
करा, जरूर करा.
ठीक आहे.
तुमच्या कामाबद्दल आम्ही काय अडथळा आणत नाहीये.
मग अडथळा आणायला तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम काय?
हा, प्रॉब्लेम आमचा एवढंच आहे, काही प्रॉब्लेम नाही, फक्त इन्चार्जला भेटून घ्या दोन शब्द,
बातमी केल्याशी काय प्रॉब्लेम आहे? काही नाही आहे प्रॉब्लेम. मग पण का मी भेटू? मी माझं जर काम करते तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
त्यांच्याही लक्षात आलं.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत नितीन कंपनीच्या बाहेर जो हायवे आहे आणि ब्रिजच्या अगदी खाली आहोत आपण. आणि इथे आपण पाहतोय की कशा प्रकारे जे टोचनवाल्यांकडनं ज्या गाड्या उचलल्या जातात आणि तिथे जे काही लोक आहेत ज्यांच्या की गाड्या उचलल्या होतात. एक दादा आहेत आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी. दादा, तुझी गाडी कुठून उचललेली?
उपवनवरून उचललेली. पण मला फक्त एक विचारायचं होतं की हा रस्ता जो आहे हा रस्ता रोडवर नाही आहे, हा फुटपाथचा रस्ता आहे. मग इथे तुम्ही म्हणजे कुठल्या गाडीला जायला प्रॉब्लेम झाला की बाबा माझी गाडी उचलली गेली, हे फक्त मला एक त्यांना विचारायचं आहे. आणि जर तुम्ही ठीक आहे उचलला, तुम्ही अनाऊन्स केलं असेल काय नाही, किंवा मी आतमध्ये होतो, मला त्याच्याबद्दल काय प्रॉब म्हणणं नाही आहे.
किती वेळ तुम्ही नव्हता तिथे?
एक जवळजवळ आर पंधरा वीस मिनिट असेल ना रे, पंधरा वीस मिनिट आपण नसू ना तिथे? हो, पंधरा वीस मिनिट.
पंधरा
आणि मग तुमच्या गाडीवर गाडी उचलली गेली आणि फाईन कितीचा मारला?
पंधराशेचा मारला आहे.
पंधराशेचा फाईन. तुम्हाला काय पावती वगैरे मिळाली?
आता मला टोचनचे दोनशे रुपये द्यावे लागले, पण मला हे पण कळत नाही की माझीच गाडी उचलायला टोचनवाल्यांना दोनशे रुपये द्यायला लागत आहेत. म्हणजे बाबा माझी गाडी घेऊन जा तुम्ही, मी तुम्हाला दोनशे देतो, असं झालं आहे ते.
अशा प्रकारे केला. आणि प्रत्येक वेळी अशा प्रकारे टोचनांची कारवाई असते, ती बेकायदेशीर कारवाई, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर दिसतंय बरोबर चुकीचं आहे तिकडे करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जिथे कुठे गाडी तुम्ही उचलताय तिथे खरंच गाडीला जायला प्रॉब्लेम होतो आहे का? जर होत असेल तुम्ही उचला, काय प्रॉ प्रॉब्लेम नाही मला फाईन द्यायला. पण आता मला सांगता इथे काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे इथून कुठली गाडी जाणार आहे की ज्यांनी माझ्या गाडीचा प्रॉब्लेम होऊ शकतो?
पण हा हायवे पण नव्हता.
बिलकुल नाही. आणि तुम्ही इथे बोर्ड लावला आहे, इथे ह्या ह्याच्या गेटच्या समोर बोर्ड लावला आहे नो पार्किंगचा, बरोबर? हा गेटची जागा नाही आहे, बरोबर? ही गेटच्या बाजूला आहे. दुसरी गोष्ट मला एक विचारायची की पब्लिक प्लेसवर जेव्हा आपण जातो तर मग कुठे आम्ही पार्किंग करायचं? का आम्ही आमची पार्किंग घेऊन फिरायची का? साधा प्रश्न आहे.
त्याप्रमाणे आपण पाहतोय की ठाण्यामध्ये जे जे टोचन कारवाई करणार आहेत, हे टोचन कारवाई करणाऱ्यांचं प्रमाण दिन दिवसेंदिवस वाढलेलं आहे. जे नो पार्किंगमध्ये सुद्धा गाड्या असतात त्यांना उचलल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर अशा ठिकाणी गाडी उभी केली की जिथनं काहीच लोकांना काही प्रॉब्लेम होणार नाही, तर अशा सुद्धा गाड्या उचलून घेऊन जातात आणि विदाऊट अनाऊन्समेंट ह्या गाड्या घेऊन गेल्या जातात. त्यामुळे अनेक इथे आपण पाहतोय की कितीतरी गाड्या इथं जे आहे टो टोचन विभागाने उचललेले आहेत आणि अजूनपर्यंत जे आहे काही लोक जे आहेत त्यांना जे ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन तुमचे पंधराशे घेतले, राईट?
पंधराशे हो, ऑनलाईन मला आलेला आहे फाईन पंधराशेचा, आणि इथे येऊन मला दोनशे रुपये द्यावे लागले.
आणि इथे दोनशे रुपये पावती मिळाली का?
हा, पावती मिळाली मला.
पावती जरा दाखवा ना.
पावती आता एक मिनिट.
म्हणजे याच्यावर काय गव्हर्नमेंटचं आहे की कुठल्या सरकारचं, म्हणजे तुमचं प्रायव्हेट
नाही, जी पावती आहे ती टोचनवाल्यांची पावती आहे.
ही टोईंगचे दोनशे आहेत म्हणून
दाखवा जरा.
टोईंगची दोनशे घेतली ती.
त्याचे पाव. ते काय एवढं माहीत.
ही जी पावती आहे ही तर टोईंगची आहे.
आता सिद्धिविनायक हे टोविंगचं आहे, सिद्धिविनायक टोविंग सर्व्हिस असं आहे.
सॉरी,
आणि पाव पावती पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळते की पूर्ण प्रायव्हेट पावती आहे. इथं मध्ये गव्हर्नमेंटला कुठे इथं टॅक्सचं वगैरे शो होत नाहीये. आणि ज्याप्रमाणे आपण बघतोय की ही जी पावती आहे ना ती पूर्णपणे ही आहे.
काय नाही, आता त्यांचं त्यांनाच माहिती की त्यांना काय त्यांना काय साध्य करायचं आहे ते. ठीक.
हम्म. ज्याप्रमाणे ह्या ज्या पावत्या आहेत त्या ज्या पावत्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरच्या आहेत आणि हे पूर्णपणे हे जो हे आहे जो ट्रॅफिक विभाग आहे हा स्वतःला पगार मिळत असताना सुद्धा वरची कमाई करण्यासाठी अशा प्रकारचा हा गोंधळ केलेला गेलेला आहे. आणि जेव्हा आम्ही ह्यांची इथं कंप्लेंट घेण्यासाठी आलो, ह्यांची जेव्हा इथं समस्या ऐकण्यासाठी आलो, त्याच्यानंतर मग इथले जे ट्रॅफिक विभागाचे लोक आहेत जे की ट्रॅफिक विभागाचे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही का का- बा- बातमी करता, म्हणजे पत्रकारांना पण आता इथे ट्रॅफिकची कोणती बातमी करण्यासाठी पत्रकारांना पण इथे अ, जे आहे परमिशन घ्यायची गरज पडत आहे असं इथे सांगितलं गेलेलं आहे आपल्या. आणि ज्याप्रमाणे आपण मगाशी पाहिलं की अ, किती अ, बि- बिना हेल्मेटचे कितीतरी लोक ते इथनं गेलेले आहेत. आपण हायवेच्या बाजूला आहोत, ब्रिजच्या खाली नितीन कंपनीच्या इथे, आणि आपण पाहतोय की मगासपासून आपण बघतोय की कितीतरी जे आहेत दुचाकी चालक जे आहेत ते विदाऊट हेल्मेट गेलेले आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही आहे. पण ज्यांनी अ, ज- ज्यांनी अशा ठिकाणी गाडी उभी केलेली आहे की जिथनं काहीच त्रास होणार नाही त्या लोकांचं त्या लोकांचं इथे जे आहे ते टो टोचन केलेले आहे.